हे मित्रांनो, आपण आलोय आज फेरी मारायला त्र्यंबकेश्वरला. आपण यात्रेला इथून सुरुवात करतो, मंदिरासमोरून पुढे जाऊ. जिकडे वाट भेटेल तिकडे जाऊ.
मी इकडून हा का?
पडू दे ना. आता आपण पेगलवाली सोडली, आता पुढं घोटी रोडला चाललोय आपण. पुढं पुढचा स्पॉट पहिने आहे.
सियावर रामचंद्र की जय, पवन सूत हनुमान की जय.
आपण आता आलोय पहिन्या गावाजवळ. आपल्याला झालाय एक तास त्र्यंबकपासून निघून. हे आपले तिघे मित्र, आपले तिघे मित्र पुढे गेलेत, आपण मागेच आहे. कारण की आपल्याला उद्या त्रास नाही व्हायला पाहिजे म्हणून आपण निवांत झालोय हळूहळू. आपण पहिन्याजवळ आलोय. आता इथून एक फाटा आहे, फरची पूल, तिथून पुढे जाऊ.
हे का बरं पांढरा आलाय रे?
हे गाईज, आपण आता इथं एक मेन रोड होता तो सोडलाय, आता पुढं आलेलो आहे. आता आपण इथं जो मोठा जो डोंगर आहे तिथं चढायला सुरुवात करू. इथून मीटरचा अंतर आहे आणि पुढे जाऊ मस्तपैकी.
उघडा पडी
लोकांची किती खूपच गर्दी आहे आज, तिसरा सोमवार म्हणून खूपच गर्दी आहे, श्रावण सोमवार.
खूप ऊन आहे इथं आणि चालायला खूप त्रास होतो लोकांना इथं. रोड असल्यामुळे काही टेन्शन नसते. आता आपण ब्रह्मगिरी पर्वताजवळ आहे, त्याच्या पायथ्याला आहे. इथं चालायला एवढी काही अडचण नाही, पण मग जेव्हा पर्वतरांग सुरू होते तेव्हा खूप त्रास होईल. पण आपण हळूहळू जाऊ, काही एवढी आपल्याला घाई नसते. तुम्ही बघू शकता इथे खूप लोकांची गर्दी आहे. इथून रांग तुम्ही बघू शकता, पुढे पण आहे. तुम्हाला मी झूम करून दाखवतो. इथं माझे मित्र सांगताय मला स्कॅन कर, पण आम्ही झूम करण्यात व्यस्त आहे. इकडे बघता तुम्ही, खूप वरतीपर्यंत गर्दी आहे. तुम्हाला मी मार्क करून देतो. हे ब्रह्मगिरी पर्वत आहे आणि इथे लोकांनी खूप गर्दी केलेली आहे. आपण पण जाऊ तिथं आणि तोंड बिन धुवू मस्तपैकी आणि आपण पण मजा घेऊ तिथं. लोक खूप ओरडा ओरडा करतात तिथं, आपण पण जाऊ, ओरडा ओरडा करू तिथं. अरे आंघोळ करू आपण इथं, काय विषय नाही. वरती जाऊ आपण वरती, खूप मजा येते. नक्की या ब्रह्मगिरीला प्रदक्षिणा करायला. आपला मित्र आहे तिकडे, हा देतो आपल्याला. इथं आपण आता आंघोळच करू डायरेक्ट. मूड झाला डायरेक्ट आंघोळ करायचा आणि आपण नक्कीच आंघोळ करू इथं. हे मित्रांनो, आता आपण डायरेक्ट आंघोळ करणार आहे इथं. आपला मित्र सागर, आता आपण फुल आंघोळ करू इथं, मजा येते. इकडे इकडे येतो, तिथं आपण आता आंघोळ करू.
थांब ना, इकडे व्हिडिओ काढ
घेते या. ए चालेल ना मुंबई वाली ना दिल्ली वाली, दिल्ली पे राज करेंगे सिर्फ नाशिक वाली. हा भाऊ देखो भाई, आवाज आला नाही तर तुला मार.
आला भाडवा कुठे गेला याची का?
पैसा धर आपला पैसा म्हातारे धर. ये बरं मारा आंघोळ करायला दिलेलं. पैसे आपण नाही गॅलरीला पासवर्ड आहे काही. ये देखो हमारे गावकरी यहाँ पे नहा रहे हैं. यहाँ पर बहुत सारी पब्लिक है भाई. ये अपन आ गए.
पाणी टाकाय जाईल भाड्या मीच पडल. मी काठी धर, काठी धर, मी त्याच्यावर पाणी टाकतो.
आईची
अरे बॅटरी तिथं मी जर आलो तर जाऊ दे, जाऊ दे.
गॉगल पडेल, गॉगल जाईल.
फुल एन्जॉय.
ते पाय पाय का वडले?
ए मित्रांनो, आपण फुल एन्जॉय मध्ये आंघोळ केली, फुल एन्जॉय आंघोळ केली डायरेक्ट.
फुल एन्जॉय, फुल एन्जॉय. मग मग
आता आपल्याला माहित आहे आपली पुढे लागणार आहे,
काय लागणार तर आहे,
त्याच्यामुळे आहे ना आंघोळ आंघोळ करून घेतली.
आंघोळ करणं गरजेचं.
आता आपल्याला फुल पुढं चढायचं आहे.
अंगातून घाम निघणार खूप जास्त.
चढल्यावर माहित आहे आपली फुलंच लागणार आहे, त्याच्यामुळे आहे ना आंघोळ करून घेतली.
काय होत
पुढे बघू जे होईल ते होईल, पाहून घेऊ, त्यात काही एवढं हे नाही. आपले मित्र आहे ते आपल्याला उचलून घेऊ शकतं का, जाऊ शकतं, काही विषय नाही. कारण की काय आपलं वजनच खूप खूपच कमी आहे.
पाऊस रे
<laughs> इथून पुढं ब्रह्मगिरी पर्वत सुरू होते.
इथून गेलं.
इथून आपल्याला या तर बघू शकता तुम्ही या टोकाला जायचं आहे. तरी अजून आपल्याला अर्धा तास तरी लागेल जायला वरती. आता रोड झाल्यामुळे आहे ना काही अडचण नाही येत, पण पहिले जेव्हा इथं सिमेंट कॉन्क्रीट नव्हतं ना तेव्हा खूप त्रास व्हायचा लोकांना यायला जायला, खूप लोक पडायचे, जखमी व्हायचे. पण आता काही नाही, अडचणच नाही काही,
काढायला उभे राहत जा नाही का तुम्ही डाय आम्हाला एक तर.
अडचण होते खूप लोकांना यायला जायला.
प्रमोदची लागायला लागली, सागरची पण लागली,
लागली म्हणजे कमी समजू शकता.
माझी पण लागली आता. अरे बाप, पाऊस नसल्यामुळे थोडा डिस्टर्ब.
खूप अवघड आहे, पण मग काय आहे माहित आहे का, वर्षातून एकदा तरी फेरीला यायला पाहिजे. खूप चांगला अनुभव असतो इथं.
दम नाही लागला माझा पाय, पायाला दम लागला.
वेगवेगळे लोक, खूप अनुभव येतात इथं.
आता अनुभव इथं जाम करून टाकत आहे.
आणि लोक इकडे गाड्या घेऊन येतात आम्हाला.
लागला बा, पाहिलं दम लागला.
<laughs> एखाद्याचा दम झाला तर दमच झाला डायरेक्ट. त्याच्यामुळं घाबरायचं नाही, शांत मनाने यायचं डायरेक्ट.
कॅमेरा फिरव इकडं माझ्यावर.
याच्यावर कॅमेरा फिरवा बोलतो.
माझ्याकडे
सागर इकडे ये, जाऊ दे, आपल्याला घाई नाही, लोकांना घाई आहे, जाऊ दे.
म्हातारे म्हातारे चालल्या.
म्हातारे माणसं चालता आणि जे तरुण आहेत त्यांना खूप दम लागतो, म्हणूनच एवढे जाम होऊ राहिले.
पण आम्हाला काय बरं दोघं दोघं दोघं. नाही हो.
म्हातारे माणसे कधी दमत नाही, कंटिन्यू चालत राहतात.
कोण आहे मग सहारा घेतो ना बस लागला.
आणि आपण पण कंटिन्यू चालत आहे, थोडं पण थांबलो नाही. आता पावणे बारा वाजलेत आणि आपण चढायला जा लागलोय.
काकाची काठी पुढे घ्या.
ब्लॉग थोडासा मोठा होतो. इकडनं शॉर्टकट पण आहे, पण आपण डायरेक्ट सरळ रस्त्याने जाऊ इकडनं. असं काय आहे माहित आहे का,
फेरी ती फेरीत राहते.
आपण फेरीला आलोय, शॉर्टकट मारायला नाही आलो. त्याच्यामुळे आपण पूर्णपणे फेरी मारणार आहे. थोडं लक्षात राहू द्या मित्रांनो. आणि लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका आपल्या चॅनलला. खूप दमलेलो आहे, पण मग आपल्या चेहऱ्यावर दिसत नाही अजून,
खुशीच आहे.
कारण की आपण व्लॉग बनवतो, कारण की चांगल्या उत्साहात बनवतो, त्याच्यामुळं आपली मेहनत चालूच आहे. लोक डायरेक्ट रूम मध्ये चाललेत. एवढा चढता चढता आहे ना, लोकांना खूप दम लागलेला आहे. लोक डायरेक्ट शांत बसून घेतलेले आहे आणि आपल्या चेहऱ्यावर डायरेक्ट स्माईल आहे, त्यामुळे लोक लोक डायरेक्ट आपल्याकडे बघत आहेत. आपण दमलेलो नाही, लोक खूप दमलेले आहेत. आजोबा आहेत, त्यांच्या लोक मागे आहेत, त्याच्यामुळे ते असे काळजी करतात की आपण लोक खूप मागे आहेत, आपण त्यांच्यासाठी थांबलं पाहिजे. ते आजोबांना माहिती नाही, आपले लोकच आराम करतात तिकडं, बसले असतील तिकडे शॉर्टकट मारत. तिकडे काही लोक बसले, खूप जाम झालाय डायरेक्ट.
तू कुठं आला चला का मला लोटी चल.
आपण दमलेलो नाही मित्रांनो.
दमला एक सांगत नाही तू.
हा हे खरं आहे, दमलेलं आहे पण सांगत नाही, हेच तर खरं आहे. स्माईल पाहिजे मित्रांनो, स्माईल. एवढ्या वरती चढून स्माईल करणं एकदा करून बघा.
अरे काय हा हो करतो
एवढ्या वरती येऊन खूप दमलेलो आहे तरी पण स्माईल आहे चेहऱ्यावरती.
येऊन खूप चांगला वाटतो.
हेच तर ब्लॉगरचं खरं खरं ब्लॉगर आहे. ब्लॉगर कधी थकत नसतो, सारखं फिरत राहतो.
आमचा ब्लॉगर टाकला बाबा, आमचा ब्लॉगर टाकला.
<laughs> यांचा ब्लॉगर थकलेला आहे पण आपण थकलेलो नाही.
हा लावर फोन
<laughs>
लाव फोन लाव.
आपण एक स्माईल आणि पुढे चालत आहे.
तो विचार विचार
वरती चढायची सवय आहे मित्रांनो, आपण थकत नसतो.
राहू दे माय, राहू दे, आधीच घामान राख.
त्याच्यापेक्षा खूप अवघड आणि आमच्या गावाकडे एक खैरा किल्ला आहे म्हणून त्याच्यापेक्षा खूप अवघड आहे, तरी पण आपण असंच चढून जातो, कारण की आपल्याला त्या किल्ल्याची सवय झालेली आहे आणि आपण येत जात राहतो तिकडे.
गरमी जास्त होईल, एवढा त्रास नाही झाला आपल्याला.
हे तर खूपच सोपं आहे असं म्हणायला काही हरकत नाही, कारण की चढायला रस्ता आहे, तिकडे तर रस्ता पण नाही, तरी पण आपण तिकडे जातो. लोक इथे मध्ये मध्यभागी येऊन विश्रांती करताय.
विश्रांती करतायत.
आपण काय अजून थकलेलो नाही मित्रांनो, एवढे लोक खूप थकलेले आहेत तिकडे, बघू शकता. आपल्याला दऱ्याखोऱ्यातून जायची सवय आहे मित्रांनो, त्याच्यामुळं आपल्याला काही अडचण येतच नाही. थोडासा थकवा येतो फक्त, तेवढा पुरता येतो फक्त.
शंकर बोलो, विठ्ठल विठ्ठल बोलो.
आपण जवळपास पोहोचलेलेच आहेत वरती. इथं खूप गर्दी होते. आता वरती आल्यावरती रस्ता चिवळ होऊन जातो, त्याच्यामुळे खूपच चालायला त्रास होतो इथं मित्रांनो. इथं वरती आल्यावर इथं या मंदिराची आपण इथं वरती आल्यावरती मंदिराचं दर्शन घेतलं जातं. आपण पण दर्शन. मित्रांनो, इथे पाऊस नसल्यामुळे आपल्याला जायला काही एवढी अडचण नसते. जर पाऊस चालू असता तर इथून माणसं डायरेक्ट पडून जाता, सटकून जाता. जे समजायचं ते समजून घ्या. खूप गर्दी असते इथे. आणि इथे बघू शकता तुम्ही खूप कचरा झालेला आहे. म्हणजे रात्री लोक येता जाता, रात्री खूप गर्दी असते, दिवसा एवढी नसते. हे काका पण ब्लॉग बनवत आहे आपल्यासारखं. ब्लॉग बनवणं म्हणजे वयाची काही मर्यादा नसते मित्रांनो, केव्हा पण बनवू शकतो आपण. पायऱ्या संपल्यात, आता खाली आलोय आपण. रस्ता लागलेला आहे.
खालीच तर नकोय मा मांडे दुखू राहिले आता. खाली चला असं उतरायला.
लोक येतात रात्री, खूप घनकचरा करून जातात इथे. तुम्ही बघू शकता इथे बॉटल पडलेला आहे रात्री. येताना मित्रांनो आपण जर बॉटल आणले असेल तर आपल्या बॅगमध्येच ठेवा, कुठेतरी कचऱ्याच्या याच्यात टाकावे. जे रोडला तिथे तिथे बोर्ड पण लावलेले आहेत, कचरा इथेच टाका, तिथेच टाकायला पाहिजे मित्रांनो. हे मित्रांनो, आपण आता तळेगाव जवळ पोहोचलेलो आहे आणि इकडे तुम्ही बघू शकता पाऊस आलेला आहे, पण आपल्या जवळ अजूनपर्यंत पाऊस आलेला नाही. आपण थोडं या साईडला आहे, त्याच्यामुळे पाऊस आलेला नाही. तर थोडं आता पाऊस येईल. हे मित्रांनो, पाऊस खूप आलेला आहे, पण आपण वॉटरप्रूफ एक पॅकेट आपल्या सोबत आणलेलं आहे, त्याच्यामुळं नो टेन्शन. इकडे पावसामध्ये आपण आनंद घेऊ पावसाचा. व्हिडिओ क्वालिटी थोडीशी कमी होईल, पण आपण फुल पावसामध्ये आहे, खूप मजा वाटते.
या ना मग. बम बम बोले, पाऊस आला. बॅटरी लो, बॅटरी जमली बर का. हॅलो हो मित्रांनो, नॉनस्टॉप फेरी आपली. आला पाऊस येतो, पाऊस खूप आहे इथं. चष्मावरती बॅटरी लो, दहा पर्सेंट आहे फक्त आपली बॅटरी. अजून आहे आपल्याकडे एक फोन, पण त्याच्यात बाकी शूट करू, काही विषय नाही. फायनली आपण इथं गणपत बारी जवळ आलेलो आहे. पाऊस उघडलाय, छान वाटतं इथं फेरीवर आल्यावर. पाय खूप दमलेले आहेत, पण मग नाही नाही म्हणता, पण आता जवळ आलोय. इथं गणेश मंदिर, गणेश मंदिर आहे म्हणून याला गणपत बारी असं म्हणतात. इथून तीन किलोमीटर आहे त्र्यंबकेश्वर, तुम्हाला तर माहितच असेल. आपला मोबाईल चार्जिंगच संपून गेली त्याची, पूर्ण चार्जिंग संपलेली आहे. इथून त्र्यंबकेश्वर तुम्ही बघू शकता, हे बघा समोर त्र्यंबकेश्वर. हे आजी आहेत, वयस्कर आजी, तरी पण चालतायत.
त्या गोष्टीचा टेन्शन आलंय, पण काही विषय नाही, चालून जाईल. कुठं माहिती का? त्याचा काय टॅक आहे मला.
कैसे हुआ, कब हुआ ए ए मित्रांनो, आपली फेरी कंप्लीट झालेली आहे.
पहिलं आपल्याकडे दाखव, मग पुढचं दाखव.
आता
आता कुठे चाललो.
मस्त आहे.
माझे ना गेल्या वेळेस दत्त जयंतीला पण अशीच पालखी निघाली होती, तेव्हा दर्शन.
येते बाई आणि माग ये का वर पूर्ण का.